नमस्कार. आपण पालक म्हणून मुलांना करिअरच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला सल्ला द्यायला जातो त्यावेळेला हमखास आपल्या हातून या दोन गोष्टी घडत असतात. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे करायचं असतं ते काही कारणास्तव आपण करू शकलेलो नसतो आणि म्हणून आपण आपल्या मनातली अपूर्ण राहिलेली स्वप्न, आपल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा मुलांच्या माध्यमातून पूर्ण करायला आपण त्यांना भाग पाडत असतो की मी हे सगळं करू इच्छित होते, पण त्यावेळेला परिस्थिती नव्हती, पैसा नव्हता किंवा माझ्यावरती ही ही जबाबदारी होती, पण आता मी तुझ्यासाठी अक्षरशः एक स्मूथ रोड करून ठेवते आहे, तू ह्या क्षेत्रामध्ये करिअर कर. दुसरी आणखी एक गोष्ट आपण हमखास करतो ती म्हणजे आपल्याला असं वाटतं की जे मला जमतं आहे, जे मला चांगलं येतं आहे, ज्याचं मला ज्ञान आहे, ज्या क्षेत्रामध्ये मी एकदम माहीर आहे, अनुभवी आहे, त्या क्षेत्रामध्ये जर मुलाने करिअर केलं तर मी त्याला निश्चितपणे माझ्या अनुभवाचा फायदा देऊ शकते. एक स्मूथ रोड मी त्याच्यासाठी तयार करू शकते. आणि म्हणून बघा की ज्यांच्या घरामध्ये घरामधले बरेचसे लोक हे डॉक्टर्स, इंजिनियर्स, लॉयर्स किंवा सी ए असतात, त्या घरातल्या मोठ्या माणसांना नेहमी असं वाटतं की हीच परंपरा, हाच वारसा पुढे जायला पाहिजे. हे सगळं करत असताना आपण मुलांच्या आवडीनिवडी, त्यांची कौशल्य, त्यांच्या आकांक्षा ह्यांचा विचार करत नाही. त्यांच्याशी संवाद होत नाही, त्यांच्याशी चर्चा घडत नाही की तुला काय आवडतं आहे. कारण करिअरमध्ये एक त्रिकोण अतिशय महत्त्वाचा असतो. तो सगळ्यात पहिलं म्हणजे माझं पॅशन काय आहे, मला कोणत्या गोष्टीमध्ये खूप रस आहे. दुसरी गोष्ट माझी ॲबिलिटी, म्हणजे माझ्यामध्ये जरी पॅशन असलं तरी ते पॅशन पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ॲबिलिटी या माझ्यात आहेत का. आणि तिसरी गोष्ट, जे कुठलं करिअर मी निवडणार आहे त्यातून मी माझं स्वतःचं आणि माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करू शकणार आहे का. या तीन गोष्टी आपण मुलांना समजावून सांगण्यासाठी निश्चितपणे आपण त्यांना मदत करू शकतो. पण मला ज्या क्षेत्रात करिअर करायचं होतं ते मी करू शकलेले नाही किंवा शकलो नाही, ते मात्र तू करावंस असा जर आपण त्यांच्यावरती फोर्स्ड करिअर, म्हणजे त्यांच्यावरती आपण जबरदस्तीने त्या करिअरचा क्षेत्राचा जर का आग्रह धरला तर मुलं उदास होतात, नाराज होतात, दुःखी होतात, एक प्रकारचं ओझं घेऊन ते जगत असतात. मनाविरुद्ध ते करिअर त्यांना करायला लागतं आणि त्यात त्यांना रस वाटत नाही. पण जर त्यांना त्यांच्या ह्या तीन गोष्टी म्हणजे पॅशन, ॲबिलिटी आणि ब्रेड अँड बटर या तिन्ही गोष्टींचा संगम जर मुलं साधू शकत असतील आणि त्यांना जर आपल्या मनासारखं करिअर निवडता आलं, त्या ठिकाणी शिक्षण घेता आलं, त्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवता आलं, तर मुलं नक्की टॉपला जातात, घवघवीत यश मिळवतात आणि ध्येय जी त्यांनी मनाशी ठरवलेली असतात, स्वप्न जी त्यांनी पाहिलेली असतात ती ते पूर्ण करू शकतात. धन्यवाद.